चड्डीवर आणायला आहे मजा वेगळी आहे हो. शेवटी मित्रासाठी सगळं करायला लागते. अरे हळू हळू हळू.
गिरीश आता येत आहे चड्ड्या चड्ड्या बिड्ड्या धुवून, ते काय सांग चड्ड्या धुवून
मित्राची चड्डी बी आम्हाला धुवायला लागते, याला म्हणतात दुसरी.
संपला विषय.
हे घे चड्डी. ए भावानो हात करा जरा असं, हाय करा हाय. हा बघ, हा बघ सपला विषय. ए बघायला आला नाही सर, उड्या मारा. चला चला. महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही सगळी जातोय पवायला, संकेत आणि मी. संकेत तुम्हाला माहीत असेल, संकेत कोण नसेल माहीत नसेल तर संकेत I D search मारा युट्यूबवर, इंस्टाग्रामवर समजून जाईल तुम्हाला कोण आहे इंस्टा संकेत. आणि इथं संदीप आणि आमचे एक दोन तीन मित्र येत आहेत, त्यामुळे आम्ही थांबलो इथं. आता पवायला जाणार आहे आम्ही. डबा बिबा पण घेतलंय, तुम्हाला दाखवतो ना बघा इथं डबा आहेत, डबा पण घेतलंय. पवून पवून झाल्यावर आम्ही जेवण बिवून मस्तपैकी एक तासभर झोप बीप काढून येणार आहे. आज सोमवार आहे, त्यामुळं सुट्टी बिट्टी आहे आम्हाला. आज संकेतला बी सुट्टी आहे, त्यामुळं आज संकेत बी आलाय पवाला. आज वैपणे मला बी होत्या, पण गेलो नाही आज, जरा काम कमी आले त्यामुळं मंदी पडल्या हो इचलकरंजीला, त्यामुळं जरा कमी आले काम. आणि आमचा आता संदीप आलाय, संदीप आला की आम्ही आता जाणार आहे पवाला. मग आता तो आल्यावर व्हिडिओ चालू करतो. और ये देखो गाइस, हमारा संदीप भी आ गया है. वो काला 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 दिख रहा है. डबा घेऊन आलेला आहे आमचा मामा. आणि कोणी आलाय? और ये देखो, और देखो ये दो ये, ये दो लड़के भी आ गए हैं. ए भाई साहब हात करो. हा तर भावांनो चला आता आम्ही सगळेजण चाललोय पवायला. चला गाड्या काढा जाऊया. इथनं जरासंच पुढे गेलं की नदी लागत्या, पण आम्ही नदीला पवायला जात नाही, कारण आम्हाला नदीला पवायला आवडत नाही, त्यामुळे आम्ही हिरला पवायला जाते. काय पण होते हिरला जायचं पवायला. अं, नदीला कसं, नदीला कुठं उड्या मारला येत नाही, वरनं उड्या मारला येत नाही, काय करायला येत नाही. पण लय वरनं उड्या मारू नका भावानो, कारण हिरीत पण खाली काय असते तुम्हाला माहीत नसते आपल्याला. खाली हिरीत बार बीर असतात, त्यामुळे ते वरनं उडी मारल्यावर लागतात. त्यामुळं हिरीत पोहताना पण जरा बघून बघून पवा, अंदाज घेऊन पवा हिरीचा. तर चला आता आम्ही हिरीपाशी जरा पोचलोय, दोन मिनिटात पोचतोय आता हिरीपाशी. तर हिरीपाशी पोचल्यावर व्हिडिओ करतो. आणि गंभीर असा रस्त्यावरनं आमचे संकेत भाऊ ड्राईव्ह करत आहेत. बघा गंभीर असा रस्ता आहे. गंभीर म्हणजे काय, असा काय लय गंभीर झाला नाही त्याला, फक्त जरासा कच्चा आहे, त्याच्यावरनं चाललोय आम्ही आता. तर चला एक दोन मिनिटात पोचतोय आम्ही. हिरीवर गेल्यावर व्हिडिओ चालू करतो. चला डबा तिकडे घेऊन जाऊया आता. इकडे उन्हातच लावा पाहिजेत गाड्या. चलो ए चलो चला रे चला लवकर. कडे लावा कडे लावा, नाही तर ट्रॉफीवाले उचलून घेऊन जातात बुवा. मार्च एंडिंग चालू आहे. मामा बी आज लय दिवसांनी पवायला आलेले आहेत आमचे, डबा बिबा घेऊन. अरे आपल्या दोन दोन डबा घेऊन आलायस काय?
अरे
अरे त्याचा एक अरे आमटी बिमटी सांडल रे. संकेत भाऊ डबा घेऊन आलेला आहे संकेत. इकडे फळतोडणीचं काम चालू आहे भावांनो, बघू शकता. लय भारी आहे. चला आता आम्ही हिरीपाशी पोचलोय. आई शपथ, पडते आता, पडते आता. ओय कॅमेरामॅन पडते आता खाली. बघा आम्ही पिशवी घेऊन आले, डबा घेऊन आले. आता आम्ही बसून जेवणार नाही, पहिला पावणार आहे आणि मग जेवणार आहे. ए या की रे. हाँ आ रहे हैं हमारे मित्र लोग आ रहे हैं. ये मित्र, ये मित्र परिवार है हमारा, मित्र मंडल परिवार. <laughs> पहला हम पवेंगे फिर जे. अभी मामा को सिखाने वाले हैं पवाने को, ए, पवने को, <laughs> पवने को. Marathi संकेत बोल रहा है, Marathi में बताओ. सगळं मराठीमध्ये दाखवलं आहे भावांनो. फायनली बघा आम्ही हिरीपाशी आलेलो आहे. हे बघा हिर सुट्टी ना, एवढी मोठी हिर आहे रे, एवढी मोठी हिर आहे. अहो, पोरा पण आहेत की रे पवायला. पहिल्या उडीचे मानकरी तिघ जण आहेत. हे बघा तिघ जण. हा एक दोन तीन. हा हे संदीप शेवटला मारलाय बघा. हे नाइन्साफी है संदीप भाई, नाइन्साफी है, शेवटला मारलाय सो. और संकेत शेठ मारो. ए अरे मार के. हा का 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 खतरनाक. अब भाई मा अभी बारी है हमारी, अब हम मारेंगे उड़ी और हम इधर से नहीं मारेंगे, इधर से मारेंगे. ए कोण नाही मारतो, मारला सा अंगावर मार चालते. भावानो मारतो आता व्हिडिओ. एक टाक पाच उड्या मारायचा चॅलेंज आहे. एक टाक पाच उड्या. हा मारतो मला आता मारायचा. हा एक, हा मारे एक टाक पाच. हा. मारे बाहेर बाहेर लवकर, बाहेर बाहेर लवकर मार. हे बारके व्हिडिओ करायचा चालू ठेवा असा. भावानं कंटिन्यू पाच उड्या मारले, पाच. हे पाचवी उडी मारलाय. ए हा गट्टा, भावाचा गट्टा कसा बसतोय सांगा कमेंट करून. मारे काका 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 बोकनास खतरनाक गट्टा बसलेला आहे. तुम्हाला कसा गट्टा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक पण करा. आणि हे बघा पाच उड्या मारले सगळे हातल्यात पवाल्यात. हे हप्ता बघा आमचा.
सुट्टी नाही, ते दमत नाही, दंगा करते अजून. तर संकेत आणि मी बाहेर उभारलेलो आहे. भावानो, फोन येत आहे कोणाचा तरी आम्हाला, दोन मिनिटं. बघा आता सगळे आवरल्यात आणि आता आमचा आमचा डबा आहे, तर डबा ठेवले आम्ही. आता डबा घेऊन पवा जायचा. संकेत भाऊ कसला गोरा दिसायला श्री तो, चाला चार पाच पोरी असंच लाग. आणि भावानो फायनली आमचं पाहून झाले. आता डबा बिबा घेऊन आम्ही चाललोय जेवायला. हे बघा आमचा संकेत भाऊ आता डबात आहे आणि संकेत भाऊ आमचा पुढे चालला आहे, मी त्याच्या मागं आहे. आणि ही बघा ती आमची गँग आमची तिथं उभारल्या, आम्हाला सोडून पुढे गेल्या, चालायचं तेवढं जरासं पुढे गेल्या. चला आता डायरेक्ट आम्ही आता झाडाखाली बसून निवांत जेवणार आहे. तर फुल एन्जॉय बघा आमचा. आता मस्तपैकी जेवताना व्हिडिओ करतो. चला. अरे कैसा कैसा का, अरे कुठनं कुठनं रस्ता हुडकून काढला बघा भावानं आमच्या मित्राने. हे बघा इथं माणसं फक्त सपला की विषय, आमचा संकेत एकच म्हणाला सपला की विषय.
संपला की विषय, संपला की विषय.
इथं रस्ता फक्त माणसं जायची वाट आहे, हिने गाड्या घालल्या, त्यासनी लाजा वाटायला पाहिजे. हे बघा हे बघा इथं उसाचा फड लागला आम्हाला, कुठल्या उसात घेऊन चालत काय समजून झाले. इथं फक्त धडाधड धडाधड नुसता उसा लागला आम्हाला. हे बघा हे बघा डोळ्यात आले. अरे कुठं रे आहे, अरे पुढे संकेत भाऊ गाडीची लय काळजी घेते, बरोबर सावलीत गाडी लावलाय.
ए संध्या चल की पुढे भोज्या.
आणि हे बघा हे उन्हात लावलाय, हे बी लय काळजी घेते. आता डायरेक्ट नदीत लावते वाटतं भावानो. डायरेक्ट नदी आली आमच्या समोर, डायरेक्ट नदी. हो का, डायरेक्ट नदी आलेली आमच्या समोर. आणि आता आम्ही इथनं खाली चाललोय. हे बघा हे बघा रायडर बघा आमचा कुठनं गाडी काढायला बघा. अरे वा वा भावा, सावलीत गाडी लावलेला आहे भावानं. भावा जरासा इकडे दाखव, हात कर. हां हां सपला विषय. हे पण आमच्या गाडी सावलीत लावलेला आहे आणि आम्ही इथं चाललोय आता. भावानो एक काळ होता, एक काळ होता आम्ही लहान होतो त्यावेळेला आम्ही डबा घेऊन जेवायला जात होतो. आणि आता एक काळ आहे आम्ही लग्नाचं वय झालं आमचं, तरी बी आम्ही आज डबा आज बी डबा घेऊन आम्ही जेवायला येतो. लाजा वाटा पाहिजे आम्हाला. हे बघा आम्ही इथे बसून जेवणार आहे आता मस्तपैकी. संकेत काय म्हणणार आहे, काळे दिसायला जात आता तिथं आम्ही आता काळे दिसाले, त्यामुळे जरा समजून घ्या. आता जेव्हा बसला व्हिडिओ करतो मस्तपैकी. सगळे आता आपला आपला डबा उघडत आहेत. अरे उघड की रे तुझा डबा, तुझा डबा आणि तुझा डबा रे, फक्त बाटली आणलायस काय तू? बाटलीत सगळं जेवण आणलायस काय? <laughs> होय म्हणला. संकेत भाऊ पण आपला डबा उघडत आहेत. आम्ही बी दोन दोन डबा आणले, आम्ही दोन दोन डबा आणले, दोन दोन खातोय आम्ही. जरा आमचं जरा जेवण जास्त जेवण जास्त आहे जरा. आम्ही जिम चालू केल्यापासून जेवण जास्त झाले आमचं. जरा बाटली तर ठेवूया मस्त. भावानो भुकायला लागलेल्या त्यामुळे व्हिडिओ केलो नाही. बका बका सगळं खाऊन संपवलंय. आणि आता सगळे मेंबर आमचे कसे पडले बघा. हे बघा हे इकडे झोपल्यात, हे इकडे झोपले. हे बघा मामा आमच्या मोबाईल घेऊन उभारल्यात. अय मामा अय हां. तर चला आता मस्तपैकी जरा आता आराम करणार आहे आणि आता आम्ही घरला जाणार आहे एक थोड्या वेळानं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. अजून घरापत्र जाताना व्हिडिओ करणार आहे. अजून मध्ये स्टॉप आहे आमचा, तिथं पण थांबणार आहे आम्ही जरा पाच मिनिटासाठी. आणि चला चला आता निघूया. आता निघ फक्त पंधरा ते वीस मिनिटात आम्ही पडलेलो, पण झोप आली ते आणि म्हटलं घराकडे जायचं, त्यामुळे आता घराकडे जायला लागते. आता आम्ही सगळे घरला चाललोय. बघा संकेत शेठ हात करा. वाव, संकेतला व्हायरलच करतो आता. वा, खाली मेंबर आहेत, गाड्या इथे लागल्यात. चला रे गाड्या काढा. हुशार आमचा संख्या आहे बघा, गाडी बरोबर रस्त्याला लावलाय, विषय नाही. आणि हे दोघं बघा पाक आत नेऊन गाडी लावल्यात. संकेत राव तुम्ही कुठनं शिक्षण घेतलाय, हे शिक्षण आम्हाला पण द्या. आता इथनं जाणार आहेत. ए भावानो bye bye, Sandeep bye, okay bye bye. चला आता आम्ही इथनं घरला चाललोय संकेत आणि मी. चला भावानो बाई, चलो बाय बाय. चला भावांनो, आता आम्ही फायनली घरला आलोय आणि फायनली आता आम्ही घरला आलोय. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण असं एन्जॉय करणार असाल तर अं, तुम्ही बी करू शकता, नाही असं नाही, तुम्ही बी असा कधीतरी एन्जॉय करा. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.